नरेश मस्के भाजपची चाकरी करतात, महाराष्ट्राची बदनामी करतात, खासदार वानखडे यांचे वक्तव्य. उद्धव राज ठाकरे भेट स्वागतार्ह, कौटुंबिक एकत्रीकरण ही आनंदाची बाब. काँग्रेस खासदार बळवंत वानखडे यांनी खासदार नरेश मस्के यांच्यावर तीव्र टीका करताना त्यांच्यावर भाजपची चाकरी करण्याचा आरोप केला. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीची मतं फुटली असा आरोप मस्के यांनी केला होता. या आरोपावर प्रतिक्रिया देताना वानखडे म्हणाले की मस्के भाजपकडून शाबासकी मिळवण्यासाठी महाराष्ट्राची बदनामी करीत आहेत. इंडिया आघाडीला या निवडणुकीत स्पष्ट बहुमत नव्हते, त्यामुळे विजयाची कोणतीही शक्यता नव्हती. तरी देखील पंतप्रधान आणि भाजप नेत्यांकडून वाहवा मिळवण्यासाठी मस्के निराधार वक्तव्य करीत आहेत. भारत हा विविध पक्षांनी बनलेला अखंड देश आहे. वेगवेगळ्या पक्षांचे खासदार लोकसभेत आणि राज्यसभेत असतात. अशा परिस्थितीत विनाकारण आरोप प्रत्यारोप करणं आणि महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करणं अयोग्य असल्याचं वानखडे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीवर खासदार वानखडे यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली. ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर ते स्वागतार्ह आणि आनंदाची बाब असल्याचं ते म्हणाले. कुटुंब एकत्र येणे हे चांगले लक्षण असून भविष्यात राजकीय समीकरणांचा प्रश्न आला तर त्या त्यावेळी वरिष्ठ नेते निर्णय घेतील. मात्र ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यात कोणतेही दुमत नसल्याचे वानखडे यांनी नमूद केले.
मुळातच वस्तुस्थिती अशी आहे की इंडिया आघाडीकडे काही स्पष्ट असं बहुमत नव्हतं किंवा जिंकेल अशी स्थिती नव्हती. आणि हे जे तुम्ही म्हणता महाराष्ट्रातील मतं फुटले, जे मस्के साहेब सांगू राहिले, तर ते चाकरीच नेमकी भाजपची करतायत आणि त्याचा कुठंतरी वाहवा मिळवण्यासाठी म्हणून महाराष्ट्रातील मतं फुटले हा तो दावा करतात. खऱ्या अर्थानं यामध्ये महाराष्ट्राची बदनामी आहे, परंतु त्यांना त्यांना शाबासकी मिळवण्यासाठी ते अख्ख्या महाराष्ट्राला बदनाम करत आहेत. आणि अखंड देश आहे आणि अखंड देशात लोकसभेचे खासदार असतील, राज्यसभेचे खासदार असतील, वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, मित्रपक्षाचे, NDAच्या महाविकास आघाडीच्या याचे पैसे हे आहेत, खासदार आहेत. ती कुठंतरी फक्त महाराष्ट्राचं नाव घेऊन पंतप्रधानांना खुश करण्यासाठी किंवा भाजपाच्या मंडळींना खुश करण्यासाठी हा त्यांचा दावा आहे.
हो, आज जर पाहिलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. दोन ठाकरे बंधू निवडणूक आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक युती होत आहे, होण्याची शक्यता, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
निश्चितच ती स्वागतार्ह बाब आहे, आनंदाची बाब आहे. त्यातल्या त्यात शिवसैनिकांच्यासाठी तर खूपच मोठी बाब, आनंदाची बाब आहे. आणि राजकारणासाठी असेल की किंवा कुटुंबासाठी, पण कुटुंब एकत्र येतं आहे याचा आनंद आहे. आणि भविष्यात राजकारण असेल किंवा कौटुंबिक संबंध असतील ते यातून निश्चितच चांगल्या पद्धतीनं जोपासले जातील असं
तुम्हाला काय वाटतं, राजकीयदृष्ट्या हे जर एकत्र एकत्र जर आले तर महाविकास आघाडीवर काय परिणाम होईल? आणि तुम्हाला असं वाटतं का राजकीयदृष्ट्या ते एकत्र आले पाहिजे?
नाही. आले पाहिजेच असं कोणाचं काही दुमत नाही. राहिला मित्रत्वाचा राजकीय पक्षाचा संबंध इतर, युतीचा किंवा आघाडीचा, तर ते त्या त्या वेळेवर त्या त्या पद्धतीनं समीकरण जुळून वरिष्ठ त्यामध्ये त्या निर्णय घेत असतात. त्या पद्धतीनंच या बाबतीतला जे काही घडामोडी आहेत त्या घडामोडीच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतले जातील.
अमरावतीचा जो राजकुमार.